आज पुण्यातल्या स्वारगेटच्या रेप प्रकरणामध्ये बारा दिवसांपर्यंत म्हणजे बारा मार्चपर्यंत आरोपीला कस्टडी देण्यात आली आहे. बरेच वेगवेगळे मुद्दे आहेत, डिफेन्स लॉयर तिथे आणि त्यांच्यासोबत एकदा आपण डिस्कस करू की एक्झॅक्टली नक्की काय मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. रिमांड रिपोर्टमध्ये एक गोष्ट क्लिअर त्यांनी केलेली आहे की बऱ्याच गोष्टी रिकव्हर करायच्या राहिल्यात. त्याने मोबाईल वापरल्याचं दिसतंय, त्याचे कपडे रिकव्हर करायचं दिसतंय. तुमचं नक्की काय म्हणणं होतं या, अ, तुम्ही जो डिफेन्स केला त्याबद्दल?
कशा संदर्भात? डिफेन्समध्ये मला आरोपीने जे सांगितले तेच मी मेहरबान कोर्टात मी मुद्दे मांडलेले आहेत. पहिला मुद्दा असा आहे की आरोपीने सांगितले की महिला जी आहे स्वतःहून बसमध्ये चढली, नंतर मी गेलो, जे पण झालं दोघांच्या आपसाच्या सहमतीने झालेलं आहे असं आरोपीचं म्हणणं आहे. तोच मुद्दा मी मेहरबान कोर्टात मांडलेला आहे. म्हणून मेहरबान कोर्टाने बारा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. पोलिसांचं पण म्हणणं आहे की डिमांड रिपोर्टमध्ये की याच्यामध्ये पोल आरोपीचे कपडे जप्त करायचे आहे, मोबाईल जप्त करायचे आहे, त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे याच्या तपासासाठी त्याचे सरकारी वकिलांना पण सेम मुद्दे मांडले की त्याच्या अजून कोण इन्व्हॉल्व आहे, त्याचे कपडे जप्त करायचे, मेडिकल करायचे, या सर्व मुद्द्यांवर मेहरबान कोर्टाने बारा मार्चपर्यंत त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे.
एक महत्त्वाचं यामध्ये की जर म्युच्युअल कन्सेंटने झालंय त्याचं म्हणणं होतं की एकमेकांच्या सहसंमतीने या गोष्टी घडल्या, त्यांनी त्याला नेलेलं नाही, तिला नेलेलं नाही खेचून, तर मग इतके दिवस आरोपी नक्की फरार का होता?
आता हे मला सांगता येणार नाही, आता हे पोलीस अधिकारी सांगते, मी सांगू शकत नाही.
नाही नाही, फिर्याद ही अननोन पर्सन विरुद्ध आहे, त्यामुळे ते तपासामध्ये ते निष्पन्न झालं.
नाही नाही
पार्ट बघू ना आता तपासामध्ये पोलीस काय निष्पन्न करतात, तोच होता का दुसरा होता का काय होता, इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, मी सांगू शकत नाही.
येस येस तपासात निष्पन्न होईल.
दुसरा होता असं वाटतं तुम्हाला?
हे पण मी सांगू शकत नाही एक्झॅक्टली.
ओके, तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा सगळ्यामध्ये त्याच्या आयडेंटिफिकेशनचा विषय होता, ते जरा थोडं समजून सांगाल की नक्की तो एव्हिडन्स ऍक्ट नक्की काय आहे, त्याच्यामध्ये काय प्रोव्हिजन आहे आणि या सगळ्या ट्रायलमध्ये त्याचं नक्की काय, तो कुठे स्टँड होतो?
येस.
सेक्शन नाईननुसार, एव्हिडन्स ॲक्टनुसार त्याच्यामध्ये त्याला बुरका घालून आणणं पद्धत आहे. म्हणजे कोर्टाने पहिल्यांदा मोठ्याने सांगितलं की आरोपीची टी आय परेड होणं खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही सगळ्यांनी बाहेर जावा. मग असं म्हणताना तर ऑलरेडी पेपरला, न्यूजला, सगळ्या ठिकाणी त्याचा टी आय परेड आहे, त्याचा फोटो आला आहे, मग टी आय परेड ओपन झाली, मग त्याला अर्थ नाही आता इथं आणून. टी आय परेड काय कधी घेतात? Unknown person, F I R he unknown पर्सननी register आहे, ती राईट समनी पर्सन आहे. मग तुम्ही जे म्हणला की इतक्या दिवस फरार होता, ते फरार ती राईट पर्सन आहे म्हणून होता. मग त्यांना कळालं की नंतर फोटो बघून हे असू शकतो म्हणून त्यांनी शोध केला, तो फरार बिरार कुठं नव्हता. हे जी पार्ट ऑफ ट्रायलचा गोष्ट आहे. फक्त सेक्शन नाईननुसार कोर्टाने हे समजून, म्हणून मी म्हणलं की ओपन झालाय, त्याला बुरका करायची गरज नाही आहे, की ऑलरेडी सगळ्या सोशल मीडियाला त्याचा चेहरा दाखवलाय, त्याचं नाव आलंय, नाव नाही आलं पाहिजे, हे असं सेक्शन स्वतः सांगतो. हा महत्त्वाचा पॉईंट होता.
जेव्हा ओळख नसेल तेव्हा तुम्ही बुरखा घाला. ऑलरेडी ती ओळख झालेली आहे, नाव निष्पन्न झालेलं आहे.
पण याचा मला सांगा, याचा पुढे ट्रायलमध्ये नक्की काय हा पॉईंट स्टँड होईल, कारण तो थोडा मला लिगली थोडा क्लिअर करून सांगा सोप्या भाषेत.
सोप्या भाषेमध्ये सर काय होईल, चार्जशीटमध्ये आला जर ॲलिगेशन सगळे माझ्या असतं आणि ओपनली झाला, हा परेडला परत उभं केलं जातं नऊ जणांना, नऊपैकी एक जणा बघा ऑलरेडी फिर्यादीने बघितलंय हा चेहरा चेहरा, मग डायरेक्ट मला ओळखणार, मग माझी ओळख मग झाली ना, That is point आहे.
Yes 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 that is that is point.
मग चौदा जण जे ओपन करतात त्यामध्ये एक असणार आहे, ऑलरेडी तिने चेहरा मला टी व्हीला बघितला, कळलं की मी आहे म्हणून.
महत्वाचा मुद्दा आहे सगळ्यातला. त्याचं काय आहे, येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ट्रायल आता सगळ्या पुढे जातील, म्हणजे आता चार्जशीट दाखल करता वेळ अजून आताशी प्रायमरी स्टेजवरती सगळं इन्व्हेस्टिगेशन आहे, त्यामुळे लगेच यावरती सगळ्या गोष्टी बोलणार आहेत. पण यातल्या जो ते आता सांगतो एव्हिडन्स ऍक्टचा आणि टी आयचा या सगळ्यातला मुद्दा की आरोपीची ओळख पटण्यामध्ये ज्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत त्या झालेल्या नाही आहेत. काय त्या- त्याने आता रेप केलाय ह्या गोष्टी पोलिसांच्या तपासात दिसत आहेत, एफ आय आर तशा पद्धतीचीच आहे, पण डिफेन्स लॉयरचं म्हणणं म्युच्युअल कन्सेंट झालंय, आमच्या दोघांची सहसंमती होती, त्याने तिला घेऊन गेलेला नव्हता तो, ती स्वतःहून त्या बसमध्ये चढली असं सांगणं आहे. पण आता हे दोन्ही प्रकारच्या थेरीज झाल्या, पण कायद्याच्या पातळीवरती काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या येणाऱ्या काळात कोणत्या अ, वळणावरती येतात ते बघणं महत्त्वाचं आहे. पण तुम्ही मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी Omkar wable, पुण्यामधून मुंबई तकसाठी.